क्रिकेट लव्हर्स क्लब आयोजित लोकनेते विवेक रावजी कांबळे यांच्या स्मरणार्थ भव्य क्रिकेट स्पर्धेत अंतिम सामन्यात गोटूदादा स्पोर्ट्स मिरज ठरले प्रथम क्रमांकाचे मानकरी. मिरजेतील नदीवेस महात्मा फुले चौक, मिरज या ठिकाणी क्रिकेट क्लब यांच्याकडून लोकनेते विवेक रावजी कांबळे यांच्या स्मरणार्थ भव्य फुल पिच क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून क्रिकेट स्पर्धेला सुरुवात झाली. यामध्ये एकूण बत्तीस संघांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचा अंतिम सामना गोटूदादा स्पोर्ट्स मिरज आणि श्री गणेश स्पोर्ट्स मिरज या मिरजेच्या दोन बलाढ्य संघांमध्ये झाला. या अटीतटीच्या सामन्यामध्ये गोटूदादा या संघाने श्री गणेश संघावर विजय मिळवून प्रथम क्रमांकाच्या चषकावर आपले नाव कोरले. अंतिम सामना झाल्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, आर पी आयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे यांच्या हस्ते विजयी संघ गोटूदादा स्पोर्ट्स मिरज यांना रोख रक्कम एकवीस हजार आणि चषक देण्यात आले. तसेच द्वितीय क्रमांक प्राप्त करणारे श्री गणेश स्पोर्ट्स मिरज यांना रोख रक्कम पंधरा हजार रुपये आणि चषक देण्यात आले, तर तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक मालगाव स्पोर्ट्स मालगाव या मिळाले. वैयक्तिक पारितोषिक man of the series Akib Parizade आणि man of the match Ajay Belpattar यांना देण्यात आले. चार दिवस क्रिकेटचे सामने अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या रीतीने नियोजनबद्ध क्रिकेटचे सामने पार पडले. यावेळी सर्व क्रिकेट लव्हर्स क्लबचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी समीर फौजदार, मिरज.